कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि या थंडीमध्ये भरपूर अशी मेथीची भाजी आलेली असते. तर ही भाजी सगळ्यांनाच आवडते असे नाही, पण ह्या पद्धतीने जर बनवली ना तर घरामधील लहान मोठे आवडीने खातील एवढी छान लागते. अगदी गावाकडची पद्धत आहे, खूप साधी आणि सोपी असं वाटण यामध्ये घालायचं असतं. तर चला मग या रेसिपीला सुरुवात करूयात. तर अगदी गावरान पद्धतीची आपल्याला मेथीची भाजी बनवायची आहे आणि त्यासाठी मेथी मेथी घेतलेली आहे. तर ही मेथी मस्त अशी निसून घेतली आहे. त्यानंतर आता ही निसून घेतलेली मेथी आपल्याला छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची, त्यानंतर कट करून घ्यायची आणि त्यानंतरच आपण ही भाजीसाठी वापरणार आहोत. तर ही मेथीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि हे वाटण खूप जास्त सोपं आहे. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये माझ्या गरजेनुसार मी इथे शेंगदाणे घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या घरामध्ये किती व्यक्तींसाठी भाजी बनवायची तशानुसार तुम्ही इथे शेंगदाणे घ्यायचे. तर आता हे शेंगदाणे आपल्याला मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे भाजण्यासाठी मी यावरती थोडंसं तेल घालते आहे, म्हणजे हे पटकन भाजले जातात, छान खमंगसुद्धा भाजले जातात. तर मध्यम गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे मस्त खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. अगदी वरच्यावर भाजायचे नाही आणि मग ते आत कच्चेच असे राहतात, मग त्याची भाजी खायला खूप जास्त चांगली लागत नाही. पण छान भाजले गेले की मग त्याची भाजीसुद्धा अगदी छान अशी लागते. तर ही मेथीची भाजी बनवणं खूप सोपं आहे. यासाठी जे वाटण आहे त्यासाठी पण अगदी मोजकं असं साहित्य लागतं. तर बघा, शेंगदाणे आपले मस्त असे खमंग भाजून घेतलेले आहे, ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आता या भाजीला एकदम झणझणीतपणा आणण्यासाठी इथे मी मस्त अशा हिरव्या मिरच्या भाजतीये आणि भरपूर अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, नऊ दहा असतील कदाचित. तर बघा, इथं भरपूर अशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि ह्या मिरच्या भाजत असताना यावरती सुद्धा थोडंसं तेल घालायचं, म्हणजे ह्या मिरच्यासुद्धा पटकन अशा भाजल्या जातात. व्यवस्थित खमंग अशाच भाजून घ्यायच्या. जर तुम्ही कच्च्या मिरच्या या भाजीसाठी जर घातल्या तर भाजी अगदी तिखट होते, त्याचबरोबर भाजीची चवसुद्धा बिघडते. त्यामुळे या भाजीला तरी मिरच्या छान भाजून मग त्या वापरायच्या. तर शेंगदाणे आणि मिरची दोन्ही भाजून घेतले. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन्ही भाजलेले शेंगदाणे आणि मिरची दोन्ही घालायचं. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा. त्याचबरोबर आपण इथे अर्धा चमचा जिरे घालणार आहोत आणि त्यामध्येच आपण पाव चमचा हळदसुद्धा घालणार. सुरुवातीला हे वाटण वाटत असताना तुम्ही हे अगदी पाणी न घालता असंच वाटून घ्यायचं. त्यानंतर लागलंच तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे वाटण मस्तपैकी असं बारीक करून घ्यायचे. तर बघा, अगदी साधं सोपं असं वाटण आपण रेडी करून घेतलंय. तर चला आता भाजीची कशी फोडणी घालायची तर ते बघूया. तर त्यासाठी इथे कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं. तेल छान तापलं गेलं की मग त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतड करायला लागली की त्यामध्ये आपण कट करून घेतलेला जो लसूण आहे ना तो यामध्ये घालायचा. तर गावरान भाजी ज्यावेळेला बनवतो त्यावेळेला त्यामध्ये भरपूर असा लसूण घालतो आपण. वाटणामध्ये सुद्धा लसूण घालतो, त्याचबरोबर फोडणीची सुद्धा आपण लसूण घालूनच त्याची फोडणी तयार करतो आणि त्यामुळेच ही भाजी अगदी छान अशी लागते. तर आता हा लसूण आपण या फोडणीमध्ये घातल्यानंतर छान खमंग होईपर्यंत तळायचा. त्यानंतर आपण यामध्ये जी कट करून स्वच्छ अशी धुवून घेतली जी कोत मेथी होती तर ती मेथी यामध्ये घालायची.
तर आता यामध्ये मेथी घातल्यानंतर मेथीसुद्धा या फोडणीमध्ये मस्तपैकी परतून घ्यायची. असं केल्यामुळे मेथी पटकन अशी शिजते, त्याचबरोबर मेथीला अगदी गडद हिरवा कलरसुद्धा येतो आणि त्यामुळेच भाजी अगदी खायलासुद्धा छान अशी लागते. त्यामुळे तेलामध्ये परतून घ्यायची, म्हणजे भाजी शिजवायला अतिरिक्त आपल्याला वेळ देण्याची गरज पडत नाही. तेलामध्ये ही पटकन अशी शिजल्या जाते. तर त्याचबरोबर अशा प्रकारे मेथी तेलामध्ये परतून घेतल्यामुळे काय होते बघा, मेथी आपण सुरुवातीला भरपूर अशी दिसत होती पण आता अगदी थोडीशी अशी दिसत आहे, म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये मेथीसुद्धा आपण इथे खाल्ल्या जाते. तर अशा प्रकारे आपण ही तेलामध्ये इथं परतून घेतल्यानंतर आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं. त्यानंतर आता हे दोन्हीसुद्धा छान असे एकत्रित करून घ्यायचं व त्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं. तर तुम्हाला ही भाजी घट्ट पातळ कशी हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं, त्याचबरोबर चवीनुसार मीठसुद्धा घालायचं. तर ही भाजी बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही. या भाजीला एक उकळा आला की आपली ही भाजी तयार होते. तर तर इथे ही भाजी बनवत असताना शक्यतो ती खूप जास्त घट्ट ठेवायची नाही, नाहीतर ती शेंगदाण्याची आमटी खाल्ल्यासारखी चव तुम्हाला इथे लागू शकते आणि त्याचबरोबर ती मेथीची भाजी खाल्ल्याची जी चव असते ना ती इथे तुम्हाला कमी लागेल. त्यामुळे शक्यतो ही भाजी मस्त पातळ अशी ठेवायची, म्हणजे जास्त शेंगदाण्याची चवसुद्धा ह्या भाजीला लागत नाही आणि भाजी खाण्यासाठी सुद्धा अतिशय छान अशी लागते. त्यासाठी फक्त भरपूर अशा मिरच्या घालायच्या, म्हणजे ही भाजी अगदी झणझणीत होते आणि खायला अगदी मस्त अशी लागते. ही भाजी दिसायला जरी साधी सिंपल अशी दिसत असली किंवा यावरती भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला तरी दिसत नसली तरीसुद्धा ही खाण्यासाठी अगदी मस्त अशी लागते. त्याचबरोबर तुम्ही ह्या प्रकारे जर ही भाजी बनवली ना तर घरामधील आवडीने खातील एवढी छानसुद्धा लागते. तर बघा, अगदी सहजपणे झटपट बनणारी आपली भाजी तिथे तयार झालेली आहे. तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर मी तर म्हणेल ह्या थंडीमध्ये तुम्ही ही भाजी एकदा तरी ह्या पद्धतीने बनवाच आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला नेहमीप्रमाणे माझे हा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन मिळून जातील. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.